आज आपण काय घ्यायचं आहे मुलांनो? खाण्यास योग्य आणि अयोग्य पदार्थ. हा? आपण काय खायचं किंवा काय खायचं नाही हे आज आपण सांगणार आहे तुम्हाला. फळं खायचे का? डाळिंब खायचं ना? खायचं का रुद्रा? खायचं. चॉकलेट खायचं का? चॉकलेट खायचं का?
नाही.
का नाही खायचं चॉकलेट? दात किडतात. सीताफळ खायचं का? हे काय आहे? सीताफळ खायचं का? सीताफळ खायचं. बिस्किट खायचं का? नाही. बिस्किट खायचं
नाही.
खायचं
नाही.
हा, बरोबर. केळ खायचं का रे? केळ खायचं आहे की नाही? आवडतं का सगळ्यांना खायला? फळं सगळी खायची. हा, जिलेबी खायची का रे? नाही, नाही.
नाही.
कारण काय असतंय? तेलकट असतंय, उघडं ठेवलेलं असतंय. हा, उघडे पदार्थ कुठलेही खायचे नाही. वडापाव खायचा का?
नाही.
भजी खायची का?
नाही.
कुरकुरे खायचे का?
नाही.
चपाती भाजी खायची का? चपाती भाजी खायची आहे की नाही? चपाती भाजी खायची आणि असे कडधान्य खायचे, मोड आलेले मटकी मोड, मूग. हा, हे काय आहे? मटकीचे मोड आहे का? मटकी मोड खायचे सगळ्यांनी. हा, हे काय आहे? सफरचंद. इंग्लिश मध्ये आपण ऍपल म्हणतोय की नाही? खायचं का ऍपल? खायचं का? चॉकलेट बिस्किट खायची?
नाही.
चॉकलेट बिस्किट खायची
नाही.
नाहीत, बरोबर. घरी मम्मीने बनवलेली भाकरी, भाजी, चपाती, पोळी खायचं सगळ्यांनी. बाहेरचं वडापाव, भजी खायचे
नाही.
नाहीत. उघड्यावर अन्न खायचं नाही. दूध प्यायचं का? प्यायचं. उकडलेली अंडी खायची का? मटण खायचं का? पालेभाज्या खायच्या का? फळभाज्या खायच्या का? हो. पाणीपुरी खायची का? पाणीपुरी खायची का?
नाही.
बाहेरचं खायचं नाही. दाबेली खायची का?
नाही.
नाही. छान. म्हणजे तुम्हाला समजलंय की नाही काय खायचं आणि काय खायचं नाही.
म्हणजे फळं वगैरे खाण्यास योग्य आहेत, चॉकलेट बिस्किट खाण्यास योग्य नाही, आहे की नाही? त्यामुळे आपल्या शरीराला काय होते, दात किडते. बिस्किटामुळं कसं कफ बीप झाला, छाती भरली भरते, आहे की नाही? थंडीच्या दिवसात केळी खायची नाही, फक्त उन्हाळ्यात वगैरे खायची. आणि एरवी दररोज खाल्लं तर चालतंय. हे काय आहे? काय आहे? डाळिंब खायचं आहे की नाही? बेकरीचे प्रोडक्ट खायचे नाही. बेकरीमध्ये प्रोडक्ट काय येत आहे? केक, ब्रेड, पाव, बिस्किटे, कॅडबरी, कुरकुरे खायचे नाही. आणि नेहमी जेवताना हात स्वच्छ धुवून जेवायचं. काय करायचं नेहमी? आणि दररोज उठल्यानंतर ब्रश करून व्यवस्थित ब्रश करायचा सगळ्यांनी, स्वच्छ आंघोळ करायची आणि व्यवस्थित येताना स्वच्छ आवरून शाळेला यायचं. हा, स्वच्छता पण महत्वाची आहे तब्येतीसाठी आपल्या. त्याबरोबर सकस आहार महत्वाचा आहे. सगळ्यांनी सकस आहार घ्यायचा. हा, आज समजलं का खायला काय चांगलं आणि काय वाईट? शरीराला आपल्या हे चांगलं नाही आहे चॉकलेट, फळं वगैरे चांगली आहेत. हा, दररोज तसं आता चॉकलेट बिस्किट कमी करणार ना? कुरकुरे खायची नाहीत. हा, दररोज फळं खायची. समजलं का सगळ्यांना? छान. मग टाळ्या वाजवा एकदा. हिरव्या पालेभाज्या खायच्या सगळ्यांनी. पालेभाज्यामध्ये कुठली कुठली भाजी येत्या? कुठली भाजी येत्या दुर्वा? मेथीची, शेपूची, पालक भाजी, राजगिरा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. आणि फळभाज्या कोणत्या? दोडका, वांगी, बटाटा, टोमॅटो, या सगळ्या फळभाज्या आहेत, आहे की नाही? फळभाज्या आणि पालेभाज्या खायच्या, रक्तवाढीसाठी चांगलं असते, आहे की नाही? दूध पण प्यायचं त्याबरोबर. हा, बाहेरचं बेकरीचं खायचं नाही. छान, समजलं सगळ्यांना ना? हा, आणि एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. मुलांनो, आंबा खायचा का? केळी, कलिंगड खायचं का? मोसंबी खायची का? संत्रे खायची का? पपई खायची का? सीताफळ खायचं का? खरबूज खायचं का? चिक्कू खायचा का? पेरू खायचा का? सफरचंद, जांभूळ खायचं का? फणस, अननस, द्राक्षे, डाळिंब, हे सगळं खायचं. कारण हे काय फळे आहेत, है की नाही? त्यामुळे सगळी फळे खायची. आता फळभाज्या बघा, बटाटा खायचा का? भेंडी खायची का रे? टोमॅटो, वांगे खायचं का? हिरवा वाटाणा, काकडी, ढबू मिरची, कांदा, कारले, कोबी, सगळं खायचं. कारण हे काय फळभाज्या आहे की नाही? आपल्या शरीरासाठी ते आवश्यक आहे. सगळ्यांनी ते खायचं, त्यातनं जीवनसत्व मिळते, आहे की नाही? आणि कडधान्य पण खायचं, डाळी वगैरे खायच्या. हा, बाहेरचं खायचं,
नाही.
वडापाव पाणीपुरी खायची.
नाही.
छान. म्हणजे आज सगळं समजलंय तुम्हाला व्यवस्थित ना? बाहेरचं खायचं का बाजारातलं?
नाही.
छान. मग एकदा टाळ्या वाजवा जोरात.